नमस्कार, आपण पाहत आहात सांगोलची रणरागिणी न्यूज, आवाज जनतेचा. निवडणुकीपूर्वी पोलिसांनी छापासत्र सुरू केले. सांगोला तालुक्यातील कोळे गावापासून जवळ असलेल्या डोंगराळ परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार क्लबवर पोलिसांची धाड. एक कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला असून अजूनही कारवाई सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी केली कारवाई. महागड्या चार चाकी आणि चौदा दुचाकी गाड्या पोलिसांनी केल्या जप्त. जुगार अड्डा चालवण्यामागे मोठ्या राजकीय लोकांचा वरदहस्त असल्याची जिल्हाभर चर्चा सुरू. संबंधितावर संघटित गुन्हे दाखल करणार असल्याची उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांची माहिती.